डीजे पम्या.
अरे, माझा फोटो नाही.
प्रतीक. फुल धमाल एन्जॉय. पंकज, चार कोंबर चार.
चेंडूमध्ये 31 धावसंख्या काढली आहे.
ही मॅच जिंकल्यावर चार कोंबर.
100% भाई, 100%.
गाईज, हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Yogesh Bhoir तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. गाईज, आज आहे सेलिब्रिटी प्रीमियर लीग आणि मी चाललो आहे खेळायला. तुम्ही पण या, सर्वांनी मजा करू. आज खूप सारी मजा येणार आहे आणि आम्ही धमाल करणार आहोत. तर चला भेटूयात. गाईज, हार्ड बल्लेबाज साजन कालन ना इकडं सबकी दिलो की जान.
हाय गाईस, तर आता मी चाललेलो आहे.
डीजे पम्या.
अरे, माझा फोटो नाही, तुम्ही सगळ्यांचा फोटो बनवून पाठवला ग्रुपला.
प्रतीक. कुठला रे? हो ना, तुझा फोटो भाई, तो तो
मला वाटलं कारला काय बरं.
हा. हा.
हात लावून मला समजू ना पम्या, येऊ तुझा
अच्छा, हे फोटो दे, भाईचा फोटो दे, लगेच देऊन टाक.
नाही, तो ब्लॉगर नाही, ब्लॉगर नाही.
नाही नाही, ब्लॉगर वगैरे ना शेत यार, चालल्या काहीतरी आठवण राहिली पाहिजे ना.
टाकून दे ब्लॉग.
मग हांडी भांडी त्याने कोण टेकले सगळ्यांना फोडता, मग आम्ही पण हांडी भांडी फोडता सगळ्यांची.
100% बोरू.
मग
फक्त मॅच जिंकून दे बघ, कपडा नाही कारला ना, नाव नाही डीजे पम्या लावणार.
सेमी पास झालो ना.
फक्त फायनलला पोहोचून दे फक्त. आईला तर नाही.
पहिली मॅच जिंकली म्हणजे आपण बादशाह होतो.
हा मग.
हा, मग तू बादशाह असत ना.
बाबा, आता यो चष्मा दिसू ना घे यो. या योग ना भक्ताच्या शान
नवीन खरेदी भरून लागलं या नसणं मोठं बोल
नजर नजर तेच राहील. कोणची चड्डी पण दिसले पिंक.
जायची घाण.
आपण झेंडा
गाडी गाडी नसतो तुझी पण
आपले दोन आहेत माणसं.
या जे चेहऱ्यावर जाऊ नका, लय लांब लांब मरतोय हो. मेरे को मालूम.
काही असतं मोठं मी बघ ना.
मी बघले रतंबुवाला मांडवाच्या वर्षा मारी होता, बरोबर ना?
बनवायला चालू केले का?
थोडासा करू ना व्हायरल भाव ना थोडासा. मेलो बिलो तर याच आठवणी राहणार आहेत.
माझ्या नंतर बोल द्या. काय काय मला चालले आम्ही.
हा.
हा, तेच सांगता.
ते हो, मरता मरता याच राहतील.
मरासाठी बरी गेले आठवण आणि.
प्रवीण पाटील याला खरा या छावा दिसते रे.
All the best.
काय ना, कल्याण डोंबिवलीचा छावा येतोय. हा.
गावात
माहित कोण ना.
गाईज, निघालो आम्ही क्रिकेट खेळण्यासाठी, सेलिब्रिटी प्रीमियर लीग खेळण्यासाठी. पुढे आहे YS प्रोडक्शनचे मालक योगेशदादा पाटील, त्यानंतर आमचे सर्वे सर्वा सुनीलदादा भोईर पुढे आहेत आणि इकडे सॅक्सोफोनवाले आमचे दिनू दिनू कांबळे. आज तुला दिनू कांबळे बनवायचा.
खूप मजा येणार आहे, फुल धमाल करू आज. सगळ्यांची अंडी भांडी फोडू. चॉकलेट दे रे.
श्याम भोईर कुठं?
याला श्यामलाच फोन नाही केला, कुठे होता तो?
ए, त्याला फोन कर.
हो चांगली टाकतो.
रोल टाकतो.
हा पण हावसन पण दादा
येईल ना मग. श्यामला फोन नाही केला का तुम्ही?
आम्ही श्यामला फोन करतो.
फोन कर बरं, तू एकटाच ना तिथं. हो ना, गाड्या आणतं पहिलेच करणार होतो, पण तरी पण गाडी नसती घालून होती ना त्याला. हो ना, आवड्या गाड्या होत्या.
त्यांनी तर फोन करायला लागत आपल्याला, किती वाजता निघायचा.
बघ कुठं तो पण रात्री तिथंच होता.
आले होता ना खेळायला.
खेळायला होता ना.
हो.
त्या कार्यक्रमाला पण होता रात्री. हो रे, त्याची पण.
और चांगली. गाईज आता पोहोचलो आम्ही ग्राउंडवर, पाहू शकता ग्राउंड.
पाहायला मिळत आहेत, ज्यांना आम्ही इंस्टाग्राम आणि युट्यूबवरतीच पाहतो, परंतु आज ते आम्हाला रिअलिटीमध्ये पाहायला मिळतात. सामी कालन, सामी कालनला आम्ही पाहतोच, एक अप्रतिम आदाब.
हा
त्यानंतर प्रसाद टोले याला देखील आम्ही पाहत असतो, अप्रतिम.
हिरो हिरो.
आज सर्वच कलाकार एकत्र आणि एकत्रित आणण्याची ही संकल्पना ज्या आयोजकांनी केलं त्यांचं देखील आपण आभार मानूया.
गाईज ही माझी टीम,
चला, मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण पाहू शकाल दोन्ही सर्कल कंप्लीट करा.
प्रवीण पाटील,
कलाकारांना सांगायला काय लागतंय, सर्कल कंप्लीट करा, त्यांनी करायला पाहिजे लगेच.
नरेश दादा भोईर, हुसेनजी मेहर,
कलाकार आहेत तुम्ही.
सर, ते कलाकार आहेत ना, खेळाडू नाहीत, म्हणून त्यांना तेव्हा अनुभव नाही.
राजेंजी थले, मेहो पोजर.
आणि पहिल्यांदाच ही संकल्पना मांडण्यात आली की कलाकारांची कुठेतरी प्रीमियर लीग होऊ दे आणि ते कलाकार सर्व एकत्र झाले.
हा
त्यांना माहित पण नव्हतं 9ला मॅच चालू होतील.
गाईज तोडेंगे छोडेंगे नाही.
आपण जर खेळाडू असू तर आपल्याला माहित आहे की आपण.
ए म्हात्रे ओय जरा एनर्जी दाखवा, एनर्जी दाखवा.
धन्यवाद, धन्यवाद. चला स्पीडअप करा, स्पीडअप करा. आशिष दादा पार्टी पाहिजे का? मात्र चेंडू
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. फुल एन्जॉय आशिष म्हात्रे. ये आशिष काय बोलतो,
डीजे लोकांना
षटक बोलता
धावसंख्या मात्र पोहोचली ती आहे की नाही?
हो.
धुक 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 धुक.
बेमटावर नो, बेमटावर नो, नो बेमटावर नो, नो नो, चल नो नो नो, चल. हे 12 उघडा आमच्या.
ए गजा गजा
बारा कोण बाबा.
नो बॉल, बॉलर चेंज. दोन नो टाकले.
ये क्या बात है! काय फुल धमाल, फुल मजा, फुल एन्जॉय.
सामन्याची नाणेफेक होणार आहे. अक्षय आणि वायस प्रोडक्शन Yogesh Bhoir, अक्षय पाटील अशा दोन्ही या कर्णधारांच्या संघामध्ये याच्यामध्ये मात्र आपण बघतोय की हा सामना इथे होणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी विनंती असेल, 3 षटकांची ही लढत असणार आहे, 3 ओव्हर्स. ओके, स्पीडअप करा प्लीज प्लीज प्लीज. मैदानात जा पटकन, आपल्याला अजून सामने खेळवायचे आहेत. कोण करतोय कॉल? अक्षय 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 अक्षय, तू कॉल मात्र जातोय वायस अक्षय केकवर्ल्ड स्टुडिओ कडे जातोय. आणि निर्णय काय असेल अक्षय तुझा? फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय तर फलंदाजी
नाही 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 जमणार ना आता ना.
बघा तुम्ही काय ते दोघांमध्ये तर फिल्डिंग क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि फलंदाजीचं आमंत्रण दिलं वायस प्रोडक्शन या संघाला. अक्षय फलंदाजी करताना वायस प्रोडक्शन किती धावा ठोकण्याचा निर्धार असेल? कारण आपण बघतोय की षटकं मात्र 3च आहेत, म्हणजे 18 चेंडूंचाच मारा तिथे तुम्हाला सहन करायचा आणि मात्र धावसंख्या मात्र किती उभारण्याची तुमची तयारी असेल?
मला तर वाटतं 200-300 तरी मारू. नाही तसे आम्ही बघायला गेलो तर एक आईची दोन लेकरं, बघूया तो जिंकला काय आणि मी जिंकला काय. Best of luck.
बघा ही खासियत आहे, एका आईची दोन लेकरं. हे
सामना स्पीडअप करायचा आहे, प्लीज कोऑपरेट करा. विनंती असेल, हात टाका असेल सर्वांना. 7 चेंडू आणि 16 धावसंख्येची गरज. या षटकातला हा शेवटचा चेंडू असेल. पुन्हा एकदा लावलाय षटकार. डीजे संधी दिला तुम्हाला. धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. चला स्पीडअप करायचा सामना. 6 चेंडू 10 धावसंख्येची गरज. मैदानात जर कोण गेला तर 2 धावांची पेनल्टी. पाणी पाहिजे, अगर चाहे पानी तो हमारा फ्रेंड है जानी, केडी से बात करिए. चला 6 चेंडू 10 धाव संख्या. ठसका मराठी प्लीज कोऑपरेट करा, टीम मीटिंग घेऊ नका. एक चांगला गोलंदाज द्या आणि सामना उरकवून टाका. तोपर्यंत सलामी जोडी मैदानात रेडी ठेवायची आहे. पीजी प्रोडक्शन आणि त्यांच्या ऑपोजिट टीम असेल. PR.
गोलंदाज रेडी आहे. स्वतः सुजित पाटील, बदामचा बादशाह, सुप्रसिद्ध गायक, बदामचा बादशाह या नावाने सुप्रसिद्ध असणारे आमचे सुजित दादा गोलंदाजी करतात. 6 चेंडू 10 धावसंख्येची गरज. बापरे बापरे, डोक्याला ताप, मस्त गावात असतात हा सामने जिंकले मॅच. दोन्ही संघाचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. पीजी प्रोडक्शन पंकज ठाकूर आणि प्रवीण घासे आपली सलामी जोडी मैदानात पाठवायची आहे आणि PR studio क्षेत्र सजवायचं आहे. चला.
पंकज, 4 कोंबर, 4 ही मॅच जिंकल्यावर 4 कोंबर.
100% भाई, 100%.
ओके.
दरम्यान प्रवीण घासे आणि दीप पाटील.
लेवल आली त्यांची.
गाईज, 2 राऊंड जिंकलो, आता आलो घरी.
ते हारलाच हारलाच आहे.
धाब्यावर आलोय, गावठी धाबा. मस्त पोटपूजा करतो आणि उद्या फायनल घेऊनच घरी येतो.
जो तो टी शर्ट मागते तुमचे नाही दार कुठून देऊ?
ती पहिला निघता आली ना सगळ्या पहिला.
भक्ती बनवली आहे, भक्ती पण मागवली.
काय ना फेस, अक्षाचं फेस
बघू आपली आंगली, आंगली बघू कशी बाबा डोम झाले बोल.
शेवटचा
पहिली मॅच
कपला.
गाईज, थोडंसं जेवण करून झालंय, आता आम्ही निघालो घरी आणि उद्या तीच दहशत घेऊन येणार आहोत. तोच दरारा पाहायला भेटेल तुम्हाला. शेठ, उद्या कसा करायचा? हा पोराचा का उद्या बी?
महाराजी फायनल
हा रोशन,
गाजवाचा
गाजवाचा कसा नाच आहे? कडा कडा. रोशन तरी थंडा भरले रे.
आता झोपण. अरे कसं झोपशील तू?
ए कसा कसा डान्स कसा होता?
स्टेप बाकी आहेत उद्या.
उद्या, उद्यासाठी ठेवले. हा, उद्याच्या मेहनत.
युट्यूबला बघायची गरजच नाही आपल्याला.
तो स्वतः जेवण येत आहे नवीन स्टेप. नुसत्या गोल्या.
ही आपली सिग्नेचर स्टेप आहे.
या या या, सिग्नेचर स्टेप.
एक्स येतो ना लास्टला, एक्स इन the mix.
Max. ए चपड गंजू.
दादा, कसा का होता काम?
एक कडक कडक कडक.
एकदम मस्त.
मला तुमच्याकडनं जी अपेक्षा होती ती अपेक्षा माझी पूर्ण झाली.
बस, पुढे पण तशीच होणार.
चलो, ओके.
ओके, चल, bye.
नक्की. चल, Bye bye.
Bye bye.
Guys, आता आलोय घरी माझ्या चायनीजवर आणि धमाल केली, फुल मजा केली.
काम 25.
हा, कडाक काम.
25 झालं काम.
ए जग्या, देखा क्या मैच? देखा क्या?
हाय.
अरे मैच देखा क्या? है क्या है?
नहीं, लिंक भी नहीं भेजा, मैं भांडे का भी देख रहा था मैं.
अरे क्या मैं लिंक उसके पास से लेने का ना.
नहीं, भांडे को देखा ना मैंने.
क्या
भांडे भांडे का अपने को
कैसा मारा?
फिर देखा ना मैंने, देखा ना, भांडे भी
हाँ
प्रॅक्टिस केली,
मुझसे गए मालूम है क्या?
हा क्या?
त्याचं यश मिळालं आम्हाला प्रॅक्टिस केल्याबद्दल असं बोल.
हाँ.
गाईज, आम्ही खूप मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ आम्हाला भेटलं. आणि आमच्याकडे राजन आणि सिद्धू होता, एकदम कडक बॅटिंग केली.
आणि ऑर्गनायझर आपले.
आणि आमचे संघमालक योगीदादा पाटील, एवढी मेहनत घेतली त्यांनी आणि प्रत्येक मुलाची केअर केली आणि खूप मजा आली. सर्व मुलांचं प्रत्येकाला जाऊन विचारत होता कोण कसा काय आहे, सर्व ठीक आहेत का. मस्त एकदम मजा आली. दिनू, काय बोलतो, कसं वाटलं आजचा?
आनंद आहे, खूप खुश आहे मी आज.
हा
7-8 वर्षानंतर मैदानामध्ये आणि बोनस पॉईंट भेटल्याबद्दल आज मी खूप खुश आहे.
हा.
भांडे भी
आणि उद्याचं कसं काय? उद्याचं आपला शेड्यूल कसं काय?
आणि Yogesh Bhoir यांचा आभार की मला टीम मध्ये घेतल्याबद्दल. हा.
मागून घेतला. माझी पोरं कुठे जाणार आहेत का? माझी पोरं फक्त माझ्याकडेच राहणार आहेत. यस, जब तक मैं है तब तक सब है.
पहिला प्राइज उद्या, पहिला प्राइज.
ट्रॉफी येणार आहे उद्या. जग्या, देखेगा मैच कल?
हाँ, भांडे क्या था मेरे को आगे.
तेरे को क्या बोला था मैं?
हाँ, कुछ भी नहीं बोला.
कल सुना, कल सुना नहीं? कल का बात सुना नहीं तूने?
नहीं सुना ना, सुना ना.
हाँ, तो फिर आज भी लाल्ला हो गया तू.
नहीं, लाला बोले एक 90 मारा मैंने, कोई दोस्त आया था.
हाँ, एक 90 मारा, सुधरेगा नहीं साला तू, सुधरेगा नहीं.
नहीं, कुछ भी नहीं गलत करता है.
जब तक मैं इधर रहता नहीं ना तब तक तू साला.
नहीं, ये पूरा वीडियो लाइव में जाएगा नहीं था, लाइव में जाएगा पूरा, पूरा लाइव में होएगा पूरे क्या के लिए इतना.
हाँ क्या जाएगा? लाइव में जाएगा ना, जाने दो ना साला, इतना मारता है तेरे को मैं.
नहीं, एक 90 मारा बोला ना अब नहीं, पांडे बहुत मारता है,
जगह लेकिन मैं क्या बोल
ही घेतले बा
पूरा काला
रहा है तुम लोग को है ना,
उपट. गाईज, पाहू शकता तुम्ही, हे माझे ऐकत नाही ना. काल एक ठेवून दिली याला.
कितना मारता है मालूम है, ये गाली कितना देता है, फिर मैं
अरे
यायला
कुछ भी नहीं बोलता
तुम लोग लेकिन कुत्ता हो गया, कुत्ता नहीं है ना, कुत्ता को बोल सकते हैं कि कुत्ता है.
मरेगा भेंडी है.
हर बार तुमको सब मिलके भी वही है तुम्हारा.
मैं कभी उसका बुरा नहीं मानता है, गाली भी नहीं
बुरा नहीं मानता है, लेकिन शब्द जो शब्द है उसका मान तो रखना मांगता है ना.
मारते तो मारता है. अब मेरा आदत हो गया, क्या करूँ, मैं आदत से मजबूर हो गया देखा था.
ठीक है, जग्याने पिली दारू,
अरे लाइट पे क्या देख रहा है.
उद्या रास मारू. राहू दे ना, राहू दे.
पांडे पांडे, अरे लाइट में काय दिख रहा है.
जग्याने पिली दारू गाईज, उद्या जग्याला रास मारू. मस्त मजा आली. तर हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. उद्या भेटू तीच दशा तोच दरारा. चलो बाय.